अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 14 जुननंतर'या राशींना सावधान राहण्याची गरज. या ग्रहांच्या चालीत घडणार मोठं परिवर्तन. बुध ग्रहाला वाणी, बुद्धी आणि व्यापाराचा कारक ग्रह मानले आहे. बुध ग्रह लवकरच आपल्या राशीत संक्रमण करणार आहे. 14 जूनला बुध वृषभ राशीत संक्रमण करणार आहे. बुध ग्रहाच्या या संक्रमणाचा काही राशींवर परिणाम होणार आहे. या राशी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊयात. या चार राशींना पुढच्या 20 दिवसांपर्यंत सावध राहण्याची गरज आहे. पहिली राशी आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना या काळात सावध राहण्याची गरज आहे. येणारे काही दिवस तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुम्हाला व्यवसायात सावधानता बाळगण्याची गरज आहे. या काळात तुम्ही कोणतंही काम पूर्ण मेहनतीने करणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला नुकसान होऊ शकतं. दुसरी राशी आहे कन्या रास. बुधग्रहाच्या संक्रमणाने कन्या राशीच्या लोकांना सावध राहण्याची गरज आहे. या दरम्यान तुम्ही कोणाचीही चेष्टा करू नये, अन्यथा तुमच्यामुळे तुमच्या प्रिय व्यक्तींचं मन दुखावू शकतं. हा काळ तुमच्यासाठी आव्हानात्मक असणार आहे. या दरम्यान तुम्हाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीची चिंता भासू शकते. तिसरी राशी आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना 14 जून नंतर सतर्क राहण्याची गरज आहे. या दरम्यान तुम्हाला आरोग्याशी संबंधित अनेक समस्या भेडसावू शकतात. तसेच तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असेल तर या काळात करू नका, अन्यथा तुम्हाला नुकसान होऊ शकतं. चौथी राशी आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांना 14 जून नंतर सावध राहण्याची गरज आहे. या काळात तुम्ही कोणतंही काम करताना सावध राहण्याची गरज आहे. तसेच या काळात तुमच्या जोडीदाराबरोबर देखील जपून व्यवहार करा, अन्यथा तुमच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. तुमच्या कामावरही याचा परिणाम होऊ शकतो. वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.